श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज एकोणतीस जुलै वार मंगळवार आणि आज आलेली आहेत नागपंचमी तर सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा तर पहा आज नागपंचमी आहे तर आपल्याला या नागपंचमीला या एका वस्तूला चुकूनही स्पर्श करायचा नाहीत आणि जर आज नागपंचमीला त्या वस्तूचा आपण वापर केला तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अनेक संकटांचा सामना करावा लागेल आपल्यावर दुःख येऊ लागतील तर अशी कोणती वस्तू आहेत ज्याला आपल्याला चुकूनही स्पर्श करायचं नाही त्या वस्तूचा वापर जो आहे तर तो आपल्याला आज नागपंचमीला अजिबात करायचं नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा नागपंचमीला खरंच खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपण दरवर्षी नागपंचमीला घरोघरी नागाची पूजा करत असतो प्रत्यक्षात नागाची पूजा आपण करू शकत नाही परंतु बघा नागाची चित्र जे असतात तर ती लावली जातात त्याची पूजा केली जाते किंवा तांदुळाने नाग नागिन आणि तिचे पिल्ले जे आहेत तर ती काढली जातात आणि त्याची पूजा केली जाते किंवा बऱ्याच स्त्रिया गावाकडे अजूनही वारुळ असतं वारुळ हे नागाचं घर मानलं जातं आणि तिथे जाऊन सुद्धा नागाची पूजा करत असतात या दिवशी नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न करून घेतलं जातं त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो या नागपंचमीच्या दिवशी कृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीतून सुरक्षित बाहेर आले होते आणि म्हणून तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं या दिवशी अनंत म्हणजे शेष वासुकी पद्यनाभ कंबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक आणि कालिया या आठ किंवा नऊ नागांची पूजा या दिवशी केली जाते आणि या आठ नागांचे एक मंदिरसुद्धा आहे श्रीवर्धन तालुक्यामध्ये दिव्या अगरमध्ये हे आठ नागांचे मंदिर जे आहे तर ते आहे आणि या नागपंचमीच्या दिवशी या नागेश्वर मंदिरामध्ये या नागांची पूजा जी आहे तर ती केली जाते या नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भाकरी चपाती जी आहे तर ती केली जात नाही तळण तळलं जात नाही भात बनवला जात नाही तसेच अनेक ठिकाणी दुधाचे पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा सेवन केले जात नाही कारण या दिवशी आपण नागदेवतेला दूध अर्पण करत असतो म्हणून बरेच जण या दिवशी दूध जे आहे तर ते सेवन करत नाही तसेच आज नागपंचमीला घरामध्ये कढईमध्ये जेवण बनवलं जात नाही तसेच तवासुद्धा वापरला जात नाही तव्यावरती चपाती किंवा भाकरी देखील बनवली जात नाही कारण बघा धार्मिक मान्यतेनुसार जो लोखंडी तवा असतो तर तो नागाच्या फणासारखा मांडला जातो आणि म्हणून या दिवशी नागांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी कढई तवा सुई चाकू यासारख्या तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर तुम्हाला अजिबात करायचा नाही या धारदार आणि तीक्ष्ण वस्तूंना आपल्याला चुकून स्पर्शसुद्धा करायचा नाही कारण आपल्याकडून हात लागला म्हणजे त्याचा वापर जो आहे तर तो आपण करणार म्हणून तुम्हाला चुकूनही या वस्तूंना स्पर्शसुद्धा करायचा नाही कारण या दिवशी या वस्तूंचा वापर करणं पूर्णपणे अशुभ मानलं जातं आणि जर आपण नागपंचमीला या वस्तूंचा वापर केला तर आपल्या आयुष्यामध्ये अडी अडचणी संकट सुरू होतात तसेच या दिवशी जमीन सुद्धा खंडली जात नाही कारण जमिनीमध्ये अनेक जीवजंतू राहतात सापाची सुद्धा असतात आणि त्या दिवशी जर जमीन खंडली, तर ती तुटण्याची शक्यता असते म्हणून यासारख्या गोष्टीसुद्धा या दिवशी आवर्जून टाळल्या जातात आता या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात तर बघा या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे हे व्रत भावासाठी केलं जातं बरेच जण नागपंचमीच्या आदल्या दिवशी हे व्रत करतात तर काही जण नागपंचमीला करत असतात आमच्याकडे हे व्रत नागपंचमीच्या दिवशीच केलं जातं म्हणून या दिवशी तुम्हाला व्रत देखील करायचं आहे त्याचबरोबर या दिवशी आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन पूजा करायची आहेत कारण जिथे महादेवांचं मंदिर आहे तिथे नागदेवता हे असतातच कारण महादेव हे स्वतःच्या गळ्यामध्ये वासुकी नावाचा नाग परिधान करतात आणि म्हणून महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन तुम्हाला पूजा करायच्या आहेत जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच जिवतीचा जो फोटो असतो किंवा ज्याला नागोबाचं चित्र असंसुद्धा म्हटलं जातं तर तो कागद आणून त्याचीसुद्धा तुम्ही पूजा घरी करू शकता तसेच नागपंचमीच्या दिवशी काही कामं जी आहे तर ती आवर्जून टाळली जातात तर या दिवशी आपल्याला चुकूनही झाडांची पानं फुलं जी आहेत तर ती अजिबात तोडायची नाही तसेच या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका श्रावण महिना सुरू आहे बरेच जण मांसाहार करत नाही परंतु जे कोणी करत असेल तर त्यांनी चुकूनसुद्धा या दिवशी मांसाहार जो आहे तर तो अजिबात करू नका याचे खूप वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला आयुष्यामध्ये भोगावे लागत असतात त्याचबरोबर या दिवशी कोणाशी खोटं बोलणं कोणाचा अपमान करणं कोणाकडून उदार पैसे घेणं यासारख्या गोष्टीसुद्धा तुम्हाला टाळायच्या आहेत त्याचबरोबर आज नागपंचमीला तुम्हाला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे हे ठिकाण साक्षात नागाचं देवस्थान मानलं जातं तर तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली एक दिवा लावायचा आहे धार्मिक मान्यतेनुसार पिंपळ वृक्षाच्या मुळामध्ये साक्षात नागदेवता वास करत असतात आणि या दिवशी तिथे हा दिवा आवर्जून लावला जातो तुम्ही तुपाचा तेलाचा कोणताही दिवा जो आहे तर तो तिथे लावू शकता आणि या दिवशी तुम्हाला या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करणं शक्य झालं तर एकशे आठ प्रदक्षिणा करायच्या आहेत नसेल शक्य तर अकरा प्रदक्षिणा तुम्ही केल्या तरीसुद्धा चालेल या दिवशी त्या वृक्षाखाली दिवा लावून प्रदक्षिणा केल्याने आपल्या कुंडलीत असणारा राहू केतू कालसर्प दोष जे आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होतात प्रगतीचे मार्ग खुले होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात आणि म्हणून तुमच्या घराजवळ पिंप वृक्ष असेल तर तिथे संध्याकाळी तुम्ही एक दिवा नक्की लावा तसेच नागपंचमीच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन केलं जातं यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण होतो आपली गरिबी दूर होते त्यामध्ये या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ खाल्ला जातो ते म्हणजे सीताफळ या दिवशी तुम्हाला सीताफळाचा नैवेद्य जो आहे तर तो नागदेवतेला अर्पण करून तो तुम्हाला ग्रहण करायचा आहे त्याचबरोबर मालपुवा खीर कानवले यासारखे पदार्थ जे आहेत तर ते नागपंचमीला बनवले जातात आणि ते सेवन केले जातात त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट दुःख अडचणी येऊनही आपल्या घराची भरभरट व्हावी नागदेवतेचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी बघा अजूनही गावाकडे मुख्य प्रवेशद्वारावरती गाईच्या शेणाचे दोन नाग जे आहे तर ते बनवून आपल्या घराच्या बाहेर डाव्या आणि उजव्या साईडला हे दोन नाग ठेवले जातात जर तुमच्या घरी गाईचं शेण असेल तर आवर्जून तुम्ही असे दोन नाग बनवा आणि हे तुमच्या प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने ठेवा संध्याकाळी तुम्हाला ते नाक उचलून घ्यायचे आहेत आणि विसर्जित करायचे आहेत तर अशा पद्धतीने हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकता त्याचबरोबर या दिवशी तुम्ही भावाचं व्रत करत असेल किंवा आदल्या दिवशी तुम्ही व्रत केलं असेल तर तुम्हाला या व्रतासोबतच एक महत्त्वाची गोष्ट आवर्जून करायची आहे ते म्हणजे एक तरी झोका तुम्हाला आवर्जून घ्यायचा आहेत म्हणजे खेळायचं आहेत कारण या दिवशी झोका खेळला जातो नागपंचमीला झोका खेळण्याला महत्त्व दिलं जातं त्यामागे असं म्हटलं जातं की ज्या प्रकारे स्त्रिया झोका खेळतात जसा झोका उंच उंच जातो तशी आपल्या भावाची प्रगतीसुद्धा उंचवत असते मोठी मोठी होत असते आणि जसा झोका खाली खाली येतो तसे आपल्या भावाच्या आयुष्यातील दुःख अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात आणि म्हणून या दिवशी एक तरी स्त्रीने झोका हा घेतलाच पाहिजे म्हणून तुम्हीसुद्धा आवर्जून एक झोका तरी नक्की घ्या तर अशा पद्धतीने तुम्हाला काही उपाय सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ